गेले काही दिवस महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला गळती लागलेलीच पाहायला मिळते. पुण्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार महादेव बाबर यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. दुपारी चार वाजता MUMBAIT पक्षप्रवेशाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचा पक्षप्रवेश आता निश्चित आहे. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळते.
सायंकाळी चार वाजता आदरणीय अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये मी स्वतः, त्याचबरोबर निलेशदादा मगर, योगीजी ससाने, बंडूदादा गायकवाड, पुण्यामध्ये विकास व्हावा, पुण्याचा विकास जोमाने व्हावा हा एकमेव हेतू ठेवून मी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहे.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहायला गेलं तर ठाकरे गटाला गळती लागलेलीच पाहायला मिळते. माजी आमदार जे महादेव बाबर आहेत ते राष्ट्रवादीत प्रवेश करतील, त्यामुळे आता राष्ट्रवादीची ताकद कशा प्रकारे वाढेल?
नाही, अगदी बरोबर आहे. खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या साधारणतः डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये होतील अशा प्रकारची शक्यता आहे आणि त्यापूर्वी जे आहे ते ठाकरे गटाला पुण्यामध्ये मोठा धक्का बसलेला पाहायला मिळतोय. माजी आमदार जे की दोन हजार नऊ पासून चौदा पर्यंत शिवसेनेचे आमदार होते, पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघातून ते महादेव बाबर जे आहेत ते आता आज सायंकाळी चार वाजता MUMBAIमध्ये जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालेलं आहे.
जी
पुण्यातून ते MUMBAIकडे रवाना देखील झालेले आहेत. सायंकाळी MUMBAIच्या प्रदेश कार्यालयामध्ये जे आहे ते हा सगळा पक्षप्रवेश जो आहे तो त्यांचा होणार आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून त्यांची नाराजी जी आहे ती त्यांनी वेळोवेळी व्यक्त केलेली होती. येत्या विधानसभा यंदाची झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील त्यांची नाराजी जी आहे ती पाहायला मिळाली होती. कारण ते हडपसर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जी आहे ती लढवू इच्छित होते, परंतु ऐन वेळेला जे आहे तर तो मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडे गेला आणि तिथून प्रशांत जगतापांनी जी आहे ती निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे तिथे देखील त्यांनी जे आहे ते काहीशा प्रमाणामध्ये बंड पुकारलेलं पाहायला मिळालं होतं. प्रशांत जगतापांचं काम जे आहे ते त्यांनी केलेलं नव्हतं आणि त्यावेळी देखील नाराजी जी आहे ती महादेव बाबरांनी व्यक्त केलेली होती.
जी
परंतु त्यावेळेस त्यावेळी कोणताही निर्णय जो आहे तो पक्षांतराचा त्यांनी घेतलेला नव्हता. परंतु आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आगामी काळामध्ये होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती हा मोठा प्रवेश जो आहे तो अजित पवारांच्या पक्षामध्ये होतोय.
जी
त्यामुळे निश्चितचपणाने हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या पक्षाला जी आहे ती महादेव बाबर यांच्या रूपाने मोठी ताकद जी आहे ती मिळताना आपल्याला पाहायला मिळू शकते.
जी ठीक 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.